नमस्कार. आता जानकीला सर्वच जण बोलत असतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी ही माझी आई आहे की नाही हेच मला समजत नाही, ते कसं सिद्ध करायचं आपण? नाना म्हणतात, जानकी अगं ही माझी पार्वती आहे की नाही हेच मला समजत नाही, कसं सिद्ध करायचं आपण? सुमित्रा म्हणते, जानकी तू तुझ्या सासूवर अविश्वास दाखवून या बाईला घरात घेतली आहेस, तू तुझ्या सासूचा अपमान केला आहेस, कसं सिद्ध करणार आहेस की ही तुझी सासू आहे म्हणून? आता सर्वच जण जानकीकडे विचारत असतात, जानकीला जाब विचारत असतात. आता जानकीला काय करावं हे समजत नसतं. जानकी विचार करते, आता मला काही करून पुरावा गोळा केलाच पाहिजे, म्हणून जानकी ही पुरावा बघण्यासाठी बाहेर पडते आणि ती एका टपरीच्या इथे येते. तर टपरीच्या इथे एक माणूस बसलेला असतो. त्याला काहीतरी कुणाला तरी विचारायचं असतं, पण कुणाला विचारू असा तो विचार करत असतो. तेवढ्यात जानकी तिथे जाते आणि विचारते, काय झालं काका, तुम्हाला कोण हवंय का? तेव्हा ती म्हण तो म्हणतो, हो अगं माझी बायको कुठे गेली आहे माहीत नाही, घर सोडून गेली आहे, किती दिवस झाले, चार पाच दिवस झाले ती आलीच नाही आहे. तेव्हा जानकी म्हणते, कोण आहे तुमची बायको, काय तिचं नाव? तेव्हा तो माणूस म्हणतो, लता, लताबाई नाव आहे माझ्या बायकोचं. तेव्हा जानकी म्हणते, कशी दिसते ती? तो म्हणतो, अशी गोरीपान आहे, छान आहे, नाकीडोळी छान आहे, केस मोठे आहेत. तेव्हा जानकी म्हणते, यांना आमच्या घरात आलेल्या त्या बाईचा फोटो दाखवू का? नको नको. आणि ती नसेल तर यांची बायको? ना, एकदा दाखवून तर बघते. आणि जानकी त्या खोट्या पार्वतीचा फोटो त्या माणसाला दाखवते. ती जानकी म्हणते, ही आहे का तुमची बायको? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो हो, हीच आहे माझी बायको, हीच आहे माझी लता, लताबाई. तेव्हा जानकी म्हणते, ही तुमची बायको आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो ही माझी बायको आहे, कुठेतरी कामाला जाते सांगून गेली, अजून आलेली नाही आहे. तेव्हा जानकी म्हणते, चला मला माहीत आहे ती कुठे आहे ते, ती आमच्याच घरी आहे. आणि जानकी आता त्या लताबाईच्याच नवऱ्याला घेऊन घरी येते. आता सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. आता लताबाई स्वतःच्या नवऱ्याला बघते आणि मोठी घाबरते. आता तो पण आपल्या बायकोकडे बघत राहतो आणि म्हणतो, लता, लता तू इथे इथे काय करतेस तू? आता ऐश्वर्या आणि सारंगला माहीत नसतं की हा लताबाईंचा नवरा आहे. तेव्हा लगेच ती लता नजर चोरून म्हणते, कोण लता, कुठची लता, मी तुमची लता नाही आहे, मी पार्वती आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो, का कुठं बोलतेस लता, अगं तू माझी बायको आहेस. आता सुमित्रा नाना बघत राहतात, आजी घाबरते, ऐश्वर्या सारंगला धक्काच बसतो, या लताचा नवरा इथे कशाला कडमडला. आता लताबाई काही ऐकायला तयार नसतात, पण तो नवरा सारखं सारखं तिला तेच म्हणत असतो की मी तुझा नवरा आहे, मी तुझा नवरा आहे.
तेव्हा जानकी म्हणते, लताबाई बंद करा तुमची नाटकं, तुम्हीच लताबाई आहात, तुम्हीच यांची बायको आहात, खोटं बोलताय तुम्ही, तुम्ही पार्वती नाही आहात, तुम्ही ऋषिकेशची आई नाही आहात, तुम्ही इथे का कशासाठी आला आहात आणि कोणाच्या सांगण्यावरून आला आहात ते सांगा फक्त. आता लताबाई चांगलीच घाबरलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.